नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. karad uttar मतदारसंघामध्ये सध्या वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि या मतदारसंघाचा कानोसा घेतला असता येथील मतदारांच्या प्रतिक्रिया ऐकल्या त्यावेळेला येथील मतदार यावेळेला बदलासाठी आतुर असल्याचं त्यांच्याशी बोलल्यानंतर जाणवलं. कराड तालुका हा यशवंतराव चव्हाण साहेब यांचा वैचारिक वारसा चालवणारा जिल्हा तालुका आणि karad uttar आणि दक्षिण असे दोन मतदारसंघ येतात. दक्षिणमध्ये त्यातल्या त्यात बरी परिस्थिती म्हणावी लागेल यशवंत विचारांची, कारण तिथं सत्तेचं जास्त विकेंद्रीकरण झालं नाही किंवा हुकुमशाही पद्धतीनं असा कारभार झाला नाही. karad uttar मात्र यशवंत विचारांना अपवाद आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम इथं विद्यमान आमदार बाळासाहेब उर्फ शामराव पाटील यांनी केलं. यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या हयातीत नेहमीच सामान्य माणसाला न्याय दिला आणि सत्तेच्या विकेंद्रीकरणाची भूमिका घेतली आणि त्या पद्धतीनं नम्र स्वभावाने वागत आले. परंतु हे PD Patil जे घराणं आहे, आता त्यांचा वारसा हे बाळासाहेब उर्फ शामराव पाटील या खुज्या विचाराच्या माणसाकडं आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून लोक हे इथलं सहन करत आहेत. आता यशवंतराव चव्हाण यांनी जो विकेंद्रीकरणाचा विचार मांडला त्याच्याबरोबर उलटं वागताना balasaheb patil यांनी सत्तेचं केंद्रीकरण केलं. कारखाना आपल्या ताब्यात, जो की यशवंतराव चव्हाण यांच्यामुळेच उभा राहिला आणि त्यात अनेक नेत्यांचं योगदान आहे, फक्त PD Patil यांचं योगदान नाही. परंतु हा कारखाना या घराण्यानं, ज्यांना आदरणीय म्हटलं जातं, त्या घराण्यानं बळकावला. काही काळ त्यांच्या विरोधात भिकूनाना साळुंके, केवळकर, बाबासाहेब चोरेकर, चोरेचे, आबासाहेब पार्लेकर ही महनीय व्यक्तिमत्व यांचा हातभार होता या कारखान्यात. परंतु या तीन लोकांना आमदारकी आणि कारखान्याच्या कारभारापासून वंचित ठेवण्याचं काम या घराण्यानं केलं. आणि काही काळ ज्या वेळेला आबासाहेब पार्लेकर यांनी 80 वर्षे ओलांडली त्यानंतर त्यांना नावापुरतं काही दिवस चेअरमन करण्यात आलं. आज भिकूनाना किंवा आबासाहेब पार्लेकर यांचे वारसदार ही त्यांचीच सेवा करण्यात त्यांनी धन्यता मानलेली आहे, अपवाद वगळता. परंतु चोरेकर घराणं असं वागलं नाही. बाबासाहेब चोरेकर यांनी कायमच या घराण्याला विरोध केला किंवा त्यांच्या वैचारिक किंवा वागणुकीच्या ज्या भूमिका होत्या त्यांना विरोध केला. अगदी एकदा तर बाबासाहेब चोरेकर यांनी तिथं आमदारकी लढवताना तिथल्या शिक्षक वर्गाने त्यांना सहकार्य केलं, अक्षरशः त्यांना वर्गणी काढून पैसे दिलेले होते, परंतु तिथं यश आलं नाही त्यांना. परंतु एकदा शरद पवारांच्या मार्फत शामराव आष्टेकरांनी पी.डी. पाटील यांना पराभवाचा दणका दिला. त्यानंतर मात्र या balasaheb patil यांचं कुठलंही कार्यकर्तृत्व नसताना किंवा त्यांची पात्रता नसताना त्यांना आमदारकीचं तिकीट, का तर कारखाना ताब्यात आहे आणि घराण्याचे वारसदार, घराणेशाही हे मुद्दे आले पुढं. मग त्यांना आमदारकी मिळाली जुन्या karad uttar मतदारसंघाचे. त्यावेळेला कराड शहर हे कराड उत्तरमध्ये येत होतं. त्यावेळेला पण आमदारकी परत मतदारसंघात बदल झाला, कराड गेलं दक्षिणमध्ये आणि ह्या आमदाराचं घर सुद्धा कराड दक्षिणमध्येच गेलं. वास्तविक अर्थार्थी त्यांचा कराड उत्तरमध्ये निवडणूक लढवण्याशी कुठलाही संबंध येत नाही. जो माणूस वेगळ्या मतदारसंघात राहतो कराड दक्षिण सारख्या, त्यानं कराड उत्तरमधील जनतेचा पुळका आणण्याची गरजच नाही. आणि सातारा तालुका असू देत किंवा कोरेगाव तालुक्याचा काही भाग, खटाव तालुक्याचा काही भाग, पुसेसावळी वगैरे या मतदारसंघाशी तर सभासद, कारखान्याचे सभासद असतील यांचा काय संबंध येतो? हे कारखान्याचे अध्यक्ष झाले म्हणून काय, चेअरमन झाले म्हणून काय मालक झाले नाहीत. मग कारखान्याचे सभासद आहेत म्हणून माझा कराड उत्तरवर अधिकार, मी कराड उत्तरमध्ये घर बांधले किंवा आणखी काही केले आणि त्यामुळं मी इथला आमदार होण्याच्या पात्रतेचा आहे, असा जर त्यांचा युक्तिवाद असेल तर तो चुकीचा आहे. आणि या वेळेला <clears throat> मला एक असं वाटतं की या वेळेला हे जे भाजपनं जे एकी केलेली आहे, या वेळेला नक्कीच त्यांचे जे यशवंतरावांच्या विचारांना तिलांजली देण्याचे काम आहे, त्या आमदारांची सत्ता या वेळेला ते उलथून टाकण्यात यशस्वी होतील असं वाटतंय. याआधी अरुण जाधवनी एकदा त्यांना जुन्या कराड उत्तरमध्ये घायला आणलेलं होतं आणि या वेळेलाही तसंच वातावरण असल्याचं आम्हाला एकंदरीत लोकांशी बोलताना तिथं जाणवतं आणि लोक स्पष्टपणे हे बोलून दाखवतात. पात्रता नसताना जर एखादं पद मिळालं की त्या माणसाला आपण आभाळापेक्षा मोठं, आभाळाला हात टेकल्यासारखं वाटतं. ह्या माणसाला जर वर्षानुवर्ष आमदारकी मिळते इथले आणि आपली पात्रता योग्यता नाही याला चांगलं माहीत आहे, परंतु त्यामुळे मग होतं काय, व्यक्तिमत्वात बदल होतो. मग तुम्ही निवडणूक संपली की सभासद असू द्या किंवा मतदार असू द्या, त्यांना मगरुरीची भाषा वापरली जाते. आणि त्यातल्या त्यात जर आणखीन मोठं पद मिळालं, जे चुकून सहकार मंत्रीपद मिळालं अजित पवार किंवा शरद पवारांनी त्यांच्यात कसले गुण पाहिले ते त्यांचं त्यांनाच माहीत, आणि हे मंत्रिपद मिळाल्यानंतर जी लोकहिताची कामं आहेत ती करायची सोडून ह्या महोदयांनी वेगळीच कामं सुरू केली. एक तुम्हाला एक प्रकरण थोडक्यात सांगतो. The Pune Postal and Telecom Society Credit Society या सोसायटीमध्ये एक 100 कोटींचा घोटाळा झाला. तिथले चेअरमन आणि संचालकांनी केला आणि त्याविरोधात तिथले सभासद आयुक्तांच्याकडे गेले दाद मागायला. आयुक्तांनी या मंडळाला चेअरमन वगैरे त्यांना बरखास्त केलं, 2 वेळा बरखास्त केलं, प्रशासक आणण्याचे प्रयत्न केले, परंतु मंत्रालयीन पातळीवर या खुजा वैचारिक जडणघडण असणाऱ्या balasaheb patil नावाच्या सहकार मंत्र्यानं तिथं आपले नको ते उद्योग केले आणि या आयुक्तांच्या आदेशांना स्थगित्या दिल्या, तिथं प्रशासक येऊ दिला नाही आणि सभासदांचे कोट्यवधींचे तिथं नुकसान केलं. आणि त्यासाठी बेडेकर नावाचा एक दलाल हस्तक त्याने बरोबर बाळगला होता असंही सांगितलं जातंय, किंवा ते पोस्टलचे जे कर्मचारी आहेत ज्यांचे पैसे अडकलेत ते बोलताना दिसतात. पुण्यात एकदा सुनावणी असताना अंकुशराव काकडे हे पुण्याचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रवक्ते, या माणसाला एक ज्येष्ठ नेता म्हणून मध्यस्थी केलं, तर या माणसाला आपल्यापेक्षा खुजा आहे असं समजायचं आणि त्या पद्धतीनं वागणूक द्यायची अशी थेरी या balasaheb patil यांनी मंत्रालयात वापरली. आणि तिथले जे वकील होते या तक्रारदारकांचे ते चाट पडले. अंकुशराव काकडे बाहेर आल्यानंतर म्हणाले की हा माणूस बदलला आहे आता मंत्री झाल्यापासून, तो काय माझा ऐकणार नाही, आता तुमचं तुम्ही बघा. आणि तिथल्या वकिलाला तक्रारदारांच्या हा माणूस सगळ्यांच्या देखत म्हणाला की मी कराडचा पाटील आहे, मी काय करायचं योग्य अयोग्य मला कळतं, तुम्ही जावा इथून. म्हणजे असली मगरुरीची भाषा जी इथं मतदारांना वापरली जाते ती लोकहिताची कामं करताना किंवा जे अन्यायानं पीडित आहेत त्यांच्यासाठी पण वापरायचं काम या खुज्या नेतृत्वाचं, खुजे नेतृत्व असणाऱ्या आमदारानं केलं सहकार मंत्री असताना. पी डी पाटील घराण्याचं एक वंशज म्हणून मलाच कारखाना, मलाच आमदारकी, मलाच सहकार मंत्रीपद आणि माझ्यानंतर यशराज वगैरे आहे. या सगळ्या बतावण्या आणि खोटारडेपणा, मतदारसंघात दुर्लक्ष करणं, पाणी रस्त्यांची बंब असताना परत मतं मागायला हे कुठल्या तोंडाने येतात हे त्यांचं त्यांनाच माहीत, कारण तिथली लोक karad उत्तरमधली हे स्पष्टपणे बोलून दाखवत आहेत, या माणसाला फक्त निवडणुकीच्या वेळेला जाग येते, इतर वेळेला आम्ही दिसत नाही. आणि यांचे जे परमनंट कार्यकर्ते आहेत जे फक्त त्यांच्या वैयक्तिक कामासाठी किंवा चार लोकात पुढारी म्हणून मिरवायला मिळावं या उद्देशानं त्यांच्याशी रुंजी घालत असतात.
यांच्या जीवावर हे सगळं त्यांचं राजकारण चाललेलं दिसून येतं आपल्याला. फक्त कारखाना एक एक कारखाना, मतदारसंघातील कितीतरी पोरं, आता कराड उत्तरमध्ये असं काय नाही की सगळे जमीनदार आहेत आणि सगळ्यांची ऊसाची पिकं आहेत आणि त्यांचं छान चाललेलं आहे. या कराड उत्तरमध्ये सुद्धा लोकसंख्या मोठी असल्यामुळं सातारा तालुक्यात असू देत किंवा कोरेगाव, खटाव किंवा कराडच्या उत्तरच्या 4 ZP मतदारसंघात बेरोजगारांचे तांडेचे तांडे फिरत आहेत आणि या माणसाचं फक्त कुठलाही दुसरा उद्योग न आणता सह्याद्री कारखाना एक एक कारखाना असं चाललेलं आहे. कार्यकर्ते फक्त जवळचे जे परमनंट आहेत लोक, निवडणुकीला हिंडणारे, फिरणारे आणि हांजी हांजी करणारे यांना फक्त सांभाळायचं काम केलं. या मतदारसंघात कुठला नवीन उद्योग आणला नाही किंवा काही केलं नाही. आता या मतदारसंघात जे नेतृत्व करतायत manoj ghorpade असतील, धैर्यशील कदम यांनी स्वतःचे कारखाने केले. त्यामुळं सह्याद्री कारखाना हा एकच पर्याय असा इथल्या ऊसधारकांना, ऊस उत्पादकांना राहिलेला नाही. या ऊस उत्पादकांच्या ज्या अडचणी ती येत आहेत किंवा ज्या पद्धतीनं त्यांना कारखान्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण होताना दिसत नाहीत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलांमध्ये वेगवेगळी काटछाट, काटामारी, गंगाजळी असे प्रकार असल्यामुळं ऊस उत्पादक शेतकरी या आमदाराला किंवा या चेअरमनला खरोखरच वैतागले आहेत. आणि याबाबत कराड उत्तरात जागृती करण्याचं काम सध्याचे भाजपचे उमेदवार manoj ghorpade यांनी गेल्या 10 वर्षापासून केलेलं आहे. त्यांच्याबरोबर धैर्यशील कदम किंवा रामकृष्ण वेताळ यांनी कराड उत्तरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जागृती करून मतदारांना त्यांचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं किंवा ते जागृत करण्याचं काम या तिघा चौघांनी केलेलं आहे. त्यामुळं आत्ता सध्याच्या निवडणुकीत प्रचार एकदम क्लायमॅक्सला असताना ज्या ज्यावेळी कोपरा सभा किंवा पदयात्रा होतात त्यावेळी लोकांचे थवेच्या थवे manoj ghorpade यांच्या पाठीमागे असलेले दिसतात. महिला मंडळी विशेषतः गर्दी करताना दिसतात. परंतु यांना कार्यकर्ते बोलावे लागतात आणि बोलावले तरी येत नाहीत, अशी परिस्थिती आम्ही या मतदारसंघात फिरताना आम्हाला जाणवून आली. कराड उत्तरमधील लोक बदलासाठी इतके आतुर झालेले आहेत की मतदानाचा दिवस कधी येतोय असं आम्हाला झालंय असे अनेक जण म्हणताना दिसत आहेत. तसंच त्यांनी जे लोकसभेला कमळाला भरभरून मतं देऊन उदयनराजेंना निवडून दिलं आणि या कराड उत्तरमधून लीड दिलं उदयनराजेंना, त्यामुळं ती एक चुणूक लोकांनी आम्हाला विधानसभेत काय करायचं आहे जे ठरवलंय ते लोकसभेला त्यांनी थोडंसं दाखवून दिलं, परंतु विधानसभेला याहीपेक्षा जास्त चिडून लोक पुढे येतील असं त्यांच्याशी बोलल्यानंतर आम्हाला जाणवलं. आता ही जी दोन व्यक्तिमत्व आहेत, बाळासाहेब उर्फ शामराव पाटील आणि manoj ghorpade, यांच्यातील तुलना कशा पद्धतीने लोक करत आहेत ते आपण पुढल्या भागात निश्चितपणे पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.